नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. दोन मुद्दे मी टॅग केलेत. एक, ज्यांच्यावरती नागपूरमध्ये नुकत्याच झालेल्या दंगलीचा आरोप आहे अशा आरोपींची घरं, दोन तीन घरं पाडण्याचा जो प्रयत्न श्री Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून होम मिनिस्ट्री आणि स्थानिक प्रशासनानं केला, तर आता जो माझ्या हातामध्ये असलेला सर्वोच्च न्यायालयाचा नवा निवाडा आहे तो बघता महाराष्ट्र सरकारवरती कदाचित ह्याच मंडळींना दहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची नामुष्की येऊ शकते. आणि मला खरंच आश्चर्य वाटलं होतं की जे स्वतः कायद्याचे अभ्यासक आहेत असे श्री Devendra Fadnavis हे सर्वोच्च न्यायालयाने ह्यापूर्वी सुद्धा उत्तर प्रदेश सरकारला अशा पद्धतीच्या अमानवीय आणि बेकायदेशीर कृत्याबद्दल झापलं असताना तोच प्रयोग महाराष्ट्रामध्ये कसं करतात? एक शक्यता अशी होती की भविष्यामध्ये राष्ट्रीय पातळीवरती नेतृत्व असा जर विचार आला तर आपणही तेवढेच आक्रमक हिंदुत्ववादी आहोत असा बहुधा श्री Devendra Fadnavis यांना राष्ट्रीय पातळीवरती संदेश द्यायचा होता. कारण माध्यमाच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातनं ह्या ज्यांच्यावरती आरोप आहे अशा मंडळींची घरं नागपूरमध्ये पाडली गेली. पण म्हणूनच आज जेव्हा सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं आणि श्री अभय ओक जे मराठी न्यायाधीश आहेत, कारण दोन जणांचं पीठ आहे, म्हणजे दोन जणांचं निवाडा आहे हा, त्याच्यामध्ये श्री अभय ओक हे मराठी आहेत आणि अर्थात न्यायाधीशांना कुठल्याही प्रादेशिक आणि भाषिक बंधनामध्ये अडकवायचं जरी नसलं तरी अभय ओक यांना महाराष्ट्रामध्ये काय चाललंय याचा पूर्ण अंदाज आहे, माहिती आहे आणि त्यानंतर त्यांनी दिलेला हा निवाडा आहे. तर मी तो निवाडाच हातामध्ये घेऊन बसलोय आणि मग त्याच्या ह्या सगळ्या निवाड्याची जी उकल आपण होत असताना ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला तो कोणत्या जातीचा आणि कोणत्या धर्माचा आहे त्याहीपेक्षा त्याला भारतीय संविधानानं जे दिलेले मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकारांचं जतन आणि रक्षण करण्याची जबाबदारी राज्य सरकारवरती आहे आणि त्याचा वेळोवेळी भंग होतो, विशेषतः आपल्या छो- छोट्याशा राजकारणासाठी ते जे केलं जाते त्यानंतर जी काही अनास्थ परिस्थिती निर्माण होते त्याचा हा परिपाक आहे. सर्वोच्च न्यायालय आपल्या निवाड्यामध्ये काय म्हणते आणि नंतर हे सगळं प्रकरण कसं घडलं ते आपण बघू. The manner in which the demolition has taken place shocks our conscious conscious आमचा स्वतःचा सदसद विवेक भाव किंवा विवेक बुद्धी, a phrase used on March twenty four as well. याच्या आधी पण चोवीस मार्चला अशाच पद्धतीनं आमच्या सदसद विवेक बुद्धीला हे पटतच नाही असं कोर्ट म्हणालेलं आहे. पुढं असं म्हणतंय court, authorities must remember that the right to shelter is an integral part of Article twenty one of the Constitution. भारतीय राज्यघटनेच्या एकवीसव्या तरतुदीनुसार, कलमानुसार प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी राहण्याची व्यवस्था करणं हा राईट टू शेल्टर आहे.
They should also know that there is something called rule of law, which is basic feature of the constitution. या देशामध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा काहीतरी प्रकार आहे, याची जाणीव ह्या मंडळींना असायला हवी, कारण ते भारतीय राज्यघटनेचं मूलभूत सूत्र आहे. No efforts was made to serve them those whose house were razed notice notices in person or by registered post. The applicant was deprived to avail the appeal against the decision. Therefore, demolition is illegal. त्यांना जे कायदेशीर प्रिस्क्राईब्ड असलेल्या पद्धतीप्रमाणे नोटिसा देणं, त्यानंतर कारवाई करणं, हे जे करणं अपेक्षित होतं असं काही तुम्ही केलेलं नाही आणि त्यामुळं हे सगळं हे बेकायदेशीर आहे असं सन्माननीय न्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच याचा जो नागपूर संदर्भ येतो तो समजून घेण्याच्या आधी हे सगळं प्रकरण कसं घडलंय आपण ते लक्षात घेऊ. झालं काय की प्रयागराज इथे चार जणांची निवासघरं चार वर्षापूर्वी तोडली. का तोडली? तर ते गँगस्टर असलेल्या आतिकशी निगडीत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये सगळी कायदेशीर प्रक्रिया काय झाली बघा. वकील आहेत जुल्फिकार हैदर, प्राध्यापक आहेत अली अहमद आणि इतरांची ही याचिका आहे की जी याचिका हायकोर्टाने फेटाळली होती, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे बरोबर नाहीये. आणि यांचा यांच्यावर आरोप काय होता, तर तो जो गँगस्टर आतिक आहे त्या गँगस्टरचे हे सिम्पथायझर आहेत किंवा पाठीराखे आहेत. आणि हे लक्षात आल्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये असलेल्या योगीच्या सरकारने काय करावं, तर उत्तर प्रदेश शहरी नियोजन आणि विकास कायदा एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम सत्तावीस अंतर्गत प्राधिकरणानं हे घरच त्यांचं पाडण्याचं ठरवलं. घरमालकाला अठरा डिसेंबर दोन हजार वीसला कारणे दाखवा नोटीस दिली. आणि ती नोटीस कशी दिली, ते कोर्ट म्हणाले की तुम्ही त्यांना जाऊन नाही दिलेली किंवा पोस्टाने नाही दिली, तर त्याच दिवशी ती नोटीस म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार वीसला त्यांच्या घरावरती डकवली, जे नागपूरमध्ये पण केलं, त्यांच्या घरावर नोटीस डकवली वगैरे. त्यामध्ये असं म्हटलं की दोन वेळा प्रत्यक्ष भेटून ही नोटीस बजावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आठ जानेवारी दोन हजार एकवीस रोजी घरं पाडण्याचा आदेशही दिला, परंतु त्याबाबत ही नोटीस नोंदणीकृत टपालानं पाठवण्यात आली नव्हती असं न्यायालयाचं निरीक्षण आहे. म्हणजे जेव्हा प्रत्यक्षात मूळची नोटीस दिली आणि नंतर घरं पाडण्याची नोटीस दिली तेव्हा ती इन हँड त्या संबंधित व्यक्तीला दिली नव्हती. या प्रकरणातील पहिला नोंदणीकृत पत्रव्यवहार एक मार्च दोन हजार एकवीस रोजी झाला आणि ते पत्र सहा मार्च दोन हजार एकवीस रोजी प्राप्त झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच तोडफोड करण्यात आली. त्यामुळं याचिकाकर्त्यांना कायद्याच्या कलम सत्तावीस कंसामध्ये दोन अंतर्गत अपील करण्याची संधी मिळाली नाही असं खंडपीठानं म्हटलंय. आणि याच्यामध्ये पुढे जाऊन असं म्हटलं की हे अधिकारी जे कुणी हे पाडकाम करत होते, जसं नागपूरमध्ये हे जे प्राधिकरण आहे नागपूरचं, त्यांनी जी असंवेदनशीलता दाखवली, काय राज्यकर्ते काहीतरी करून जातात, पण आता असं आहे की स्पाईनलेसच आहेत सगळे अधिकारी, प्रशासन हे स्पाईनलेस झालेलं आहे, त्यांना स्वतःचा काही विचारच नाहीये, जे पोलीस दलामध्ये पण दिसतंय आणि इतर प्रशासकीय पातळीवरती पण दिसतंय. असो, तर प्रयागराजमध्ये कायदेशीर प्रक्रिया न राबवता केलेल्या कारवाईबद्दल सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी सुद्धा उत्तर प्रदेश सरकारला फटकारलं होतं, परंतु आता पुढं अधिकाऱ्यांसाठी कोर्ट काय म्हणते? निवासी घरावरील कठोर कारवाईतून अधिकाऱ्यांची असंवेदनशीलता दिसून येते. नागरिकांची निवासस्थाने अशा पद्धतीनं पाडता येणार नाहीत, असंही कोर्टाने म्हटलं. प्रयागराज विकास प्राधिकरणाने हे लक्षात ठेवायला पाहिजे की निवारा मिळवण्याचा अधिकार हा कलम एकवीसचा अविभाज्य भाग आहे. देशात कायद्याचं राज्य असून निवाऱ्याचा अधिकार संविधानाच्या मूलभूत संविधानाचा मूलभूत भाग आहे आणि म्हणून येत्या सहा आठवड्याच्या आत तुम्ही ह्या प्रत्येक जणांना दहा लाख रुपये द्या. बरं, गंमत अशी आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे प्राधिकरणानं मार्च दोन हजार एकवीस मध्ये प्रयागराजच्या लुकुरगंजमध्ये प्राध्यापक, वकील आणि इतर तिघांची घरं पाडली. आता त्यानंतर हायकोर्टामध्ये प्रकरण गेलं, हायकोर्टाने ऐकलं, सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाने काल निवाडा दिल्यानंतर मुख्यमंत्री योगी काय म्हणतात बघा, कारण आपल्या देशामध्ये काय पद्धतीचा आता सगळाच व्यवहार सुरू आहे त्याचं हे उदाहरण आहे. मुख्यमंत्री योगींची प्रतिक्रिया अशी आहे की बुलडोझरचा वापर गरजेचा आहे, पण काहीही कामगिरी पण ही काही कामगिरी नव्हे. मूलभूत संरचना निर्माण करणं व अतिक्रमण हटवण्यासाठी बुलडोझरचा वापर केला जाऊ शकतो. सुप्रीम कोर्टाने युपीत बुलडोझरच्या वापराला समर्थन दिलं, त्यांनी कधीही त्याचा निषेध केलेला नाही. पण हे अतिक्रमण असलेल्या गोष्टीबद्दल नागपूरमध्ये पण झालं. नागपूरमध्ये ते जे कोणी कथित आरोपी आहेत, या सगळ्या प्रकरणातले आरोपी आहेत ज्यांच्यावर कथित आरोप आहे, तर त्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांचं अतिक्रमण होतं आणि मग खालच्या इमारत माळ्यावरती ती मजल्यावरती पण तेवढंच होतं जे वरच्या मजल्यावरती होतं आणि असं म्हणून ते घर पाडलं. मूळ मुद्दा असा आहे की जेव्हा हे इलिगल कन्स्ट्रक्शन होतं, ते होत होतं तेव्हा अथॉरिटी काही झोपल्या होत्या का? आणि आता जेव्हा त्यांचा कथितरित्या त्या दंगलीतला सहभाग लक्षात आला, त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने कारवाई करता. So whom you are sending message? हा मेसेज जो आहे तो फक्त आणि फक्त ज्यांच्यासाठी राजकारण प्रिय आहे त्यांच्या आणि ज्यांना ते आवडतं त्यांच्यासाठीचा होता, असं कोर्ट म्हणतंय. A bench of Justice Abhay S Oka and Ujjal Bhuyan rejected the state government's plea to refrain from awarding compensation as the aggrieved people were not poor and owned multiple houses. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. कोर्टामध्ये उत्तर प्रदेश सरकारने सांगितलं, ते काही गरीब नाहीये, त्यांच्याकडे अनेक घरं आहेत, ते गरीब नसल्यामुळे त्यांना असं काही तुम्ही नुकसान भरपाई देऊ नका. Attorney General R Venkataramani, appearing for the state, said the constructions were illegal and illegally should not be compensated. हाही महत्वाचा मुद्दा आहे की ते बेकायदेशीर बांधकाम होतं आणि त्यामुळे बेकायदेशीर बांधकामाला तुम्ही नुकसान भरपाई देऊ शकत नाही. त्यावर कोर्ट काय म्हणाले बघा निकालपत्रामध्ये. The court said there was a procedure prescribed before demolition and the facts of the case were shocking as houses were razed within twenty-four hours of proper notices being served. The demolition was done on March seventh, twenty twenty-one, in which the houses of a lawyer, a professor and others were razed. Notice was served to them on March sixth. सगळ्या बेकायदेशीर गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत आणि हे काय आम्हाला मान्य नाही. आता इतका सुस्पष्ट निवाडा आल्यानंतर मी तेच म्हणालो की ही नामुष्की महाराष्ट्र सरकारवरती येऊ शकते.
की तुम्ही ज्यांची घरं नागपुरात पाडली त्यांनाच तुम्हाला दहा लाख रुपयाचं कॉम्पेन्सेशन द्यावं लागेल. अर्थात ह्या सगळ्या मंडळींचा त्या दंगलीमध्ये सहभाग नाही असं कोणी म्हणणार नाही. ती एक तपासाची आणि नंतर न्यायालयामध्ये सिद्ध होण्याची प्रक्रिया, ती सिद्ध झाल्यानंतर त्यांच्यात जे प्रिस्क्राईब कायदे आहेत त्याप्रमाणे त्यांना शिक्षा होईल. परंतु त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्याचा त्या घरामध्ये राहण्याचा अधिकार हिसकावून घेण्याचा कोणताही अधिकार श्री Devendra Fadnavis किंवा त्यांच्या गृहविभाग किंवा नागपूरच्या प्राधिकरणाला नाहीये. हे कोर्टाच्या आजच्या ह्या निवाड्यातनं आलेलं आहे. आणि म्हणून केवळ स्वतःच्या, आपण ज्याला म्हणू की ज्यांना आपलं आपलं आणि आपल्या पक्षाचं राजकारण आवडतं त्यांच्यासाठीचा जो हा यातायात आहे त्यातनं काय कायदेशीर आणि अशा गोष्टी तयार होतात की ज्यामुळं नंतर तुम्हालाच नामुष्कीला सामोरे जावं लागतं. अर्थात आपल्याकडचे लोक जे अशा पद्धतीच्या विचारधारेला मानतात ते असेही असू शकतात की सर्वोच्च न्यायालयाने असा निवाडा दिल्यानंतर सुद्धा काय ठीक आहे काय होतं असंही म्हणू शकतात. पण अर्थात हा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा हा आता प्रेसिडेंट आहे, सायटेशन्स म्हणून तो सतत वेगवेगळ्या खटल्यामध्ये उदाहरण म्हणून येईल आणि हा आता एक प्रकारे कायदा आहे की अशा पद्धतीनं तुम्हाला कुणाची घरं तोडता येत नाही जोपर्यंत याला बाजूला सारणारा नवा निवाडा येत नाही. आणि मला श्री Devendra Fadnavis यांचं पुन्हा पुन्हा राहून राहून आश्चर्य वाटतं की ते स्वतः कायद्याचे अभ्यासक असून सुद्धा आणि त्यांची एकूणच प्रतिमा ही अशी आक्रमक हिंदुत्ववादी नसून सुद्धा ते ज्या पद्धतीनं सत्तेवर आल्यानंतरच्या तिसऱ्या अवतारामध्ये त्यांचं जे वर्तन आहे, एकीकडे ते इन्फ्रावरती बोलतायत आणि दुसरीकडे मात्र ते सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आक्रमक हिंदुत्वाची भाषा ते आणि त्यांचे समर्थक असलेली मंडळी करतायत आणि त्यातनं महाराष्ट्रामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या परिस्थितीमध्ये कधीही कुठेही काही होऊ शकतं आणि त्याला प्रतिवाद म्हणून नागपुरात त्यांनी केलेली ही कारवाई. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ. धन्यवाद.